amravati मध्ये खासदार संजय राऊत महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ आले तेव्हा त्यांनी भाजपच्या उमेदवार navneetrana यांच्यावर टीका केली. याचा निषेध भारतीय जनता पार्टी व युवा स्वाभिमान पार्टीने केला आहे. राजकमल चौकात मोठ्या संख्येने भाजप व युवा स्वाभिमानाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवसेना नेता खासदार संजय राऊत amravati दौऱ्यावर आले असताना संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे महाविकास आघाडीची सभा घेण्यात आली. या दरम्यान संजय राऊत यांनी बोलताना लोकसभा उमेदवार navneetrana यांच्यावर जोरदार टीका केली. त्या टीकेच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी व युवा स्वाभिमान पार्टीच्या महिलांनी राजकमल चौक येथे संजय राऊत यांच्या पोस्टरवर चपला व बांगड्या मारून निषेध केला. खासदार संजय राऊत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
युवा स्वाभिमानच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. संजय राऊतांनी क्षमा मागावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
संजय राऊत amravati शहरामध्ये प्रचार दौऱ्यात आले असताना त्यांनी संपूर्ण स्त्री शक्तीचा या ठिकाणी अपमान केलेला आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये तयार झालेले संजय राऊत संस्कृतीचा कुठेतरी अपमान करत आहे. महाराष्ट्रातल्या तमाम नव्हे तर देशातील तमाम स्त्रियांचा संजय राऊतांनी अपमान केलेला आहे. आमच्या नवनीतताई राणा यांना नाची म्हणून एका महिलेचा नव्हे तर संपूर्ण देशातील महिलांचा अपमान केलेला आहे. कला ही कला आहे आणि कला करणाऱ्या महिलेचा अपमान करणं हे अतिशय नीच आहे. संजय राऊतांना मला माहिती आहे ना, काँग्रेसमध्ये तुणतुणं वाजवत डान्स केलेला अशा संजय राऊतांना बिलकुलही म्हणजे यांनी हिंमतच करावी नाही एका महिलेच्या संदर्भात. तेव्हा या भारतीय संस्कृतीचा, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा यांनी अपमान केलेला आहे. संजय राऊतांनी या तमाम देशातील महिलांचा या ठिकाणी माफी मागावी असं या ठिकाणी आम्ही जाहीर करतो.
सुद्धा संजय राऊतांनी नवनीत भाभींबद्दल असेच वक्तव्य केले होते, तेव्हा सुद्धा आम्ही प्रचंड मोठा आक्रोश केला होता, निषेध नोंदवला होता. पण या माणसात कवडीचाही सुधार झालेला नाही. आता म्हातारपणाला लागलेला माणूस आपल्या आई बहिणीवर बोलतो. amravati जिल्हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जिल्हा आहे. आई अंबानगरी म्हणून आपण प्रसिद्ध आहोत आणि अशा नगरीतील महिलांचा हा नेहमी नेहमी अपमान करत आला आहे. त्याला प्रचाराला बोलावलेल्या पक्षाने आपलं धोरण सिद्ध केलेलं आहे की हा पक्षसुद्धा navneetrana क्या कोणत्याच महिलेचा सन्मान करू शकत नाही. माझं सर्व जिल्ह्यातील महिलांना आव्हान आहे की अशा महिलांचा अशा महिलांनी या पक्षातील उमेदवाराला मतदान का करावे की ज्या पक्षातील उमेदवार कोणाची सन्मान सन्मान करू शकत नाही. महिलांबद्दल असं गलिच्छ बोलतात, वारंवार बोलतात ते. त्यांची आईसुद्धा एक महिला आहे, त्यांच्यासुद्धा बहिणी आहे. मी वारंवार सांगत असते की यांचं असं वक्तव्य त्यांच्या आई बहिणी जेव्हा पाहत असतील तर त्यांचीसुद्धा मान शर्मेनं खाली जात असेल. म्हणून मी युवा स्वाभिमान पार्टीतर्फे अशा संजय राऊतचा निषेध करते. त्या संजय राऊतनं आपला पक्ष देशोधडीला लावलेला आहे, मुख्यमंत्री पदाची गरिमा मातीत चालवली आहे. अशा संजय राऊतांचा आम्ही महिला शक्ती निषेध करतो.
नीम का.